तर शिंदे दादा आमचा डिसेंबरचा हप्ता कधी येणार? महिलांनी एकनाथ शिंदेंना हा प्रश्न विचारलाय. 1500 की 2100 रुपये देणार? लाडक्या बहिणींनी हा प्रश्न विचारलाय. लाडक्या बहिणींनी एकनाथ शिंदेंना हा सवाल विचारला. लाडक्या बहिणींना बरोबर सगळं काही मिळणार असल्याचं उत्तर यावर शिंदेंनी दिलंय.
आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भातली ही बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची बातमी सध्या समोर येते ती म्हणजेच लाडकी बहीण योजनेतल्या काही लाभार्थ्यांना पैसे मिळणार नाहीत अशा चर्चा सोशल मीडियावरती पाहायला मिळतात. तर एकंदरीतच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जांची पडताळणी होईल, लाखो महिलांचे अर्ज बाद होतील अशा अनेक चर्चा रंगतायत. मात्र याचवेळी माजी महिला आणि बाल कल्याण मंत्री अदिती तटकरेंनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. अदिती तटकरेंनी एक पत्रक काढत लाडकी बहीण योजनेबाबतच्या सर्व अफवांचं खंडन केलंय. राज्याचा महिला आणि बाल कल्याण विभागाचं या योजनेबाबतचं संभ्रम दूर करणारं एक पत्रकच सध्या प्रसिद्ध करण्यात आलंय. तर लाडकी बहीण योजनेचे कुठलेच निकष बदलण्यात आलेले नाहीयेत असं स्पष्टीकरण अदिती तटकरेंनी दिलंय. त्यांनी नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्थींमध्ये बदल नाहीयेत. लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तींमध्ये कुठलाही बदल नाही असं त्यांनी सांगितलंय. तर लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः जातीने लक्ष ठेवून असल्याचंही त्या म्हणाल्या आहेत. कोणत्याही अपप्रचाराला कोणीही बळी पडू नये असं आवाहन सुद्धा तटकरेंनी केलंय.